हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज खूप सुंदर असा गोडाचा पदार्थ बनवलेला आहे, गुलाबजाम बनवलेले आहेत, तेही रताळ्याचे गुलाबजाम बनवलेले आहेत. उपवासाला चालणारा एक अप्रतिम गोडाचा पदार्थ आहे, नक्की बनवून बघा. इथे मी तुम्हाला दाखवतेय, मस्त मुरल्यानंतर आतूनही खूप छान मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि टेस्टला सुद्धा मी इथे तुम्हाला सांगतेय की कसं झालंय. मी एक गुलाबजामुन टेस्ट करून बघतीये. आहा, खूपच मस्त झालेला आहे. पहिल्यांदाच मी इथे प्रयत्न केलेला आहे आणि हा रताळ्याचा गुलाबजाम अप्रतिम चवीचा झाला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो रताळी. इथे मी मोठं रताळं मला मिळालं ते घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आपण अशा पद्धतीने मधून कट करून घेणार आहोत. मोठे आहेत म्हणून मी कट केलेत. पाणी न घालता एका कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कुकरला साधारण एक शिट्टी करून घ्यायची. पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण इथे साखरेचा पाक करणार आहोत. त्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. एका पॅनमध्ये घ्यायचं किंवा तुम्ही एका पातेल्यात घेतलं तरीही चालेल. आता इथे मी 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि 2 वाटी आपण इथे पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम चालू करून घेऊयात आणि त्याच्यानंतर गुलाबजामला जसा आपल्याला स्टिकी असा पाक लागतो तेवढाच आपल्याला करायचा आहे. कोणतीही एक तार किंवा दोन तार करायची नाहीये. त्यामुळे साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर साधारण आपल्याला 3 ते 4 मिनिटं गॅसवरती ठेवायचं आहे. इथे वेलची पूडच्या ऐवजी मी अख्खी वेलची वापरलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पाक पूर्णपणे झालेला आहे गुलाबजामचा. झाकण घालून ठेवूयात. तोवर आपण ही रताळी जी आहे त्याची सालं काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण किसून घेऊयात. किसल्यामुळे आपल्याला जो बाइंडिंग करण्यासाठी आपण मटेरियल वापरणार आहे ते खूप छान बाइंड होणार आहे. त्यामुळे किसून घ्यायचं म्हणजे इव्हनली आपल्याला हे टेक्स्चर मिळतं. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. इथे एक टीप अशी आहे की पाणी न घालताच आपल्याला रताळी उकडून घ्यायची आहे, नाहीतर ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर गुलाबजाम करताना थोडेसे बिघडू शकतात. इथे आपण 1 चमचाभर साजूक तूप यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला मिल्क पावडरचा वापर करायचा आहे. 1 वाटी मिल्क पावडर मी घेतलेली आहे. आता रताळी कोणत्या आकाराची आहेत, कशी आहेत त्याप्रमाणे मिल्क पावडर किती वापरायची हे ठरणार आहे. इथे मी 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेऊयात. जोवर एक छान गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण मिल्क पावडर यामध्ये ॲड करणार आहोत. थोडं थोडं करत यामध्ये ॲड करायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. कारण काय होतं, हे सर्वात पहिल्यांदाच बनवतीये मी आणि हा प्रयत्न आता बघूयात कसा होतोय. ही रेसिपी मला माझ्या बहिणीने शिकवलेली आहे.
आणि मी आज तुम्हाला आस्वाद रेसिपीवरती सर्वात पहिल्यांदा हा व्हिडिओ दाखवत आहे. ह्याला थोडंसं तूप लावून घेऊयात आणि हा गोळा आपला जो आहे गुलाबजामसाठीचा तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात पातळ नाही आहे हा गोळा. आणि त्याच्यानंतर आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणत्याही उपवासाला चालणारा हा गोडाचा पदार्थ आहे, तुम्हाला जरूर आवडेल. आणि असे गोळे मी तयार करून घेते. भरपूर असे गोळे तयार होणार आहेत. अर्धा किलोमध्ये भरपूर गुलाबजामुन आपले तयार होणार आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा गोळा झालाय, कुठेही क्रॅक नाहीये. एका साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे रताळ्याचे हे जे गुलाबजाम केले आहेत ते घालून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदाच मी हा व्हिडिओ बनवते आणि पहिल्यांदाच रताळ्याचे गुलाबजाम बनवते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. एक एक करत आपल्याला हा गुलाबजाम घालायचा आहे आणि 3 ते 4 मिनटं अजिबात ह्याला डिस्टर्ब करायचं नाही आहे. 3 ते 4 मिनटानंतर आपण हे खालून अशा पद्धतीने मोकळे करून घेणार आहोत. हलकासा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण हे गुलाबजामुन फ्राय झाल्यानंतर काढून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे असे गुलाबी सर आपण रताळ्याचे गुलाबजाम काढून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता काही रताळ्याचे गुलाबजाम मी करता करता फ्लेम मोठे झाल्यामुळे थोडेसे बिघडलेले आहेत, तेलामध्ये विरघळलेले आहेत, पण काहीच हरकत नाही. ह्याच्यामध्ये थोडे गुलाबजाम आपले छान झालेले आहेत, ते आपण पाकामध्ये घालून घेऊयात आणि हे मुरवायला ठेवूयात. साधारण 2 तासभर ह्याला मुरायला लागणार आहे. 2 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त हे रताळ्याचे गुलाबजाम आपले झालेले आहेत. आतपर्यंत पाक गेलेला आहे, मस्त सॉफ्ट असा गुलाबजाम झाला आहे. आणि जे गुलाबजामुन तेलामध्ये विरघळलेले होते त्याच्यामध्ये मी थोडासा पाक घालून घेतलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनीच हे टेस्ट केलं आहे, खूप छान लागतं. त्यामुळे काहीच हरकत नाही, जर बिघडले तरीही तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी सुंदर रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. हे दिसताना तर खव्याचे गुलाबजाम वाटतायत. आपण रताळ्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज बनवतो. ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा आणि कशी जमली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान रेसिपी घेऊन.